ज्याचं लग्न झालं नाही त्याला वाटतं माझं कधी होते, यंदा यावं नाव माझं. तो म्हणतो साजनीच्या उखाण्यात. आणि एकदा का लग्न झालं तो म्हणतो ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ, नहीं होना था. ते म्हणतात ना, शादी है दिल का लड्डू, जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी. विचारलं संसारात सुखी नाही याचं कारण मी तुम्हाला सांगते पहा. कारण तुम्ही कधी मंगलाष्टक लक्ष देऊन आले ऐकलेत का हो? मंगलाष्टकामध्ये एक उपदेश केलेला असतो, मित्रा घे वचनासया समजुनी तू पोर नाही आता. काय सांगतात? मित्र म्हणून सांगतोय, मित्रा घे वचनास या समजुनी. अरे बाबा तू आता पोर राहिलेला नाही, एक जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. आणि भोगासाठीच लग्न हे नसून या नुसतं भोगासाठी लग्न नाही, तुझ्यावर काही जिम्मेदारी आलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी समजून आपण लग्न करायला पाहिजे. आपलं कसं झालं महाराज, लग्नाचे नियम, लग्न हा विवाह हा एक संस्कार आहे. त्या संस्काराला आपण काय करून टाकले विचार करा. मंगलाष्टकामध्ये म्हणतात काय, वाजंत्रे बहु गलबला न करणे. वाजंत्र्याचा जास्त गलबला हा लग्नामध्ये नको. अहो विचार करा, इकडं यज्ञ चालू असतात, त्याच्यामध्ये स्वाहा वक्रतुंड महाकाय आपले मंत्रोच्चार चालू असतात आणि बाहेर मित्रमंडळी बजाव काय गोबर की. आपले मित्र काय म्हणतात, वाजव, तिकडं गाणे चालू राहतं, तुझा जगा ग वाऱ्यावर उडतो. ते म्हणते शांताबाई, आणि इकडं आपण स्वाहा. ते म्हणते मुन्नी बदनाम हुई, आपण म्हणतो स्वाहा. या लग्नाचा फायदा आपल्याला होणार आहे का? होणार आहे का? नाही. म्हणजे अर्थाचा सगळा अनर्थ आपण करून टाकलाय. पुन्हा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी. लग्न करताना दृष्टा दृष्ट नवरी नवरदेवाची न होता त्यांना तसं उभं करायचं असतं. आपण उभं करतो का तसं? आपला आधीच हातात हात धरून गोऱ्या गोऱ्या घरावरी चढली लाजची लाली गपोरी नवरी आली. इथूनच सुरुवात सगळी चुकतंय ना महाराज. दुसरी गोष्ट, लग्न करून आपण सुखी का नाही का? कारण लग्न हे फक्त वरवरून पाहून हे करायचं नसतं. आजकाल कसं झालंय, लग्न म्हणजे पोरग पोरगी पाहाय गेली तर पहिला गुण कोणता पाहतो? तुमच्या इकडे लग्न करत नाही का तुम्ही? पहिला गुण कोणता पाहतो? मुलगी दिसायला कशी आहे. वा, बिन अनुभवाचे लग्न उत्तर द्यायला ना अनुभव आले. तुम्ही पछतावायले का लग्न करून? असं तुमचा भगवंत तुमच्यासोबत कुठं होतो आपण?
मध्ये हा लग्नामध्ये होतो आपण, बरोबर ना? हा, मुलगा मुलगी पाहायला गेल्यानंतर पहिला गुण कोणता पाहतो? ती मुलगी दिसायला कशी आहे का? चांगली असेल तर गोष्ट पुढे चालतं. दात बरोबर आहेत का? वर तर निघलेले नाही तर कलर जास्त तर पांढरा नाही आहे ना, जास्त काळी तर नाही आहे ना, जास्त उंच तर नाही ना, जास्त खुडगी तर नाही आहे ना, चालतं तर बरोबर आहे, ते नाव तर बरोबर आहे ना, चांगलं करता येते, बाकीचं आम्ही पाहून घेईल. हा झाला लग्न करण्याचा यांचा पहिला नियम. एखाद्या मुलीसाठी आपण मुलगा पाहायला जातो, त्या मुलाकडे आधी काय पाहतो? शाबास, त्याच्याकडं बँक अकाउंट मध्ये पैसे किती आहेत, हा गुण पहिला पाहिला जातो. मला सांगा, हे नातं मनाशी मनाचं जुळायला का स्वार्थाशी स्वार्थाचं जुळायलो? अहो, आपल्या मुलीसाठी मुलगा पाहायला गेल्यानंतर एकदा त्याच्या बँक अकाउंट झिरो असला तरीही चालतं, पण तो निर्व्यसनी आहे का तपासून पहा. नाहीतर हजारोची लाखोची इस्टेट घरी पण रोज नालीमध्ये दारू पिऊन लोळतय, काय अर्थ आहे त्या पैशाला? माणसाकडे दोन घास असावे पण ते सुखाचे असावे. म्हणून लग्न करायला पाहायला जाताना आधी पहिला नियम पाहायचा, मुलगा निर्व्यसनी आहे का? जास्त श्रीमंत नसला तरी चालते, पण निर्व्यसनी हा गुण आपण पाहायला पाहिजे. मुलीमध्ये दिसायला किती सुंदर असली तरी काय करतात, तिच्यामधले गुण कसे आहेत हे पाहायला पाहिजेत. महाराज म्हणतात, काय भुललासी वरलिया रंगा ऊस डोंगा परी रस नोय डोंगा. मला सांगा, एक ऊस आहे तो सरळ आहे, दुसरा ऊस आहे तो वाकडा आहे, दोघांच्या रसामध्ये फरक आहे का? दोन्ही चवीला कसे असतात? गोडच असतात. मग जर रसामध्ये फरक नसेल तर आपण का फरक करतो? आकारामध्ये फरक करू नका. मग दिसायला कशी आहे यापेक्षा ती गुणानं कशी आहे.
शुद्ध सोनिया पाहावे, वरल्या रंगान भुलावे, वरल्या रंगान भुलावे, वरल्या रंगान भुलावे, शुद्ध सोनिया पाहावे.
वा वा वा, जोरदार टाळ्या. म्हणून या रंगास भुलू नका, आधी कोण कसं आहे ते पहा. तुम्हाला सांगते, एका ठिकाणी फार फजिती झाली. एक मुलगा गेला लग्न करायसाठी, आपल्या आईला म्हणाला, आई वडिलांना सांगितले, आई एकदा भांडे मी घासल पण बायको मला सुंदर पाहिजे. तिला काम नाही आलं तरी चालते, पण बायको दिसायला कशी असली पाहिजे? सुंदर, टकाटक मस्त. तो गेला, आता त्यानं एकदम सुंदर बायको करून आणली महाराज. लग्न झालं की दुसऱ्या दिवशी संन्यास घ्यायला निघाला. आता विचार करा, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी संन्यास म्हटलं तर थोडं वावगं वाटतं ना. हा, सगळ्यांना प्रश्न पडला, याचं लग्न झालं, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी हा संन्यास घ्यायला का बरं निघाला असेल? ज्या महाराजाकडे संन्यासाची दीक्षा घ्यायला गेला त्या महाराजांना प्रश्न विचारला, बाळा काय झालं? तो म्हणाला, महाराज माझी व्यथा शब्दात मांडण्यासारखी नाही, एका कवितेतून सांगतो म्हणाला. मग त्यानं सुरू केली. तो म्हणाला, महाराज माझ्या घरचे म्हणाले बाबा गुणवान पोरगी पाय, पण मी रूपवान पाहिली. मग काय झालं? काय नाही सांगतो म्हणाला.
की माझी बायको दिसाया सुंदर होती म्हणून, बायको दिसाया सुंदर होती म्हणून गोरी पान बायको आणली करून, अन ऊस तोडाया नेली म्हणून कालच गेली पळून. आता दिसायला सुंदर होती म्हणून करून आणली तर ऊस तोडायला काला न्यायची, रूपवान आली तर मग घरात ठेवायची ना, अशी फजिती होते. म्हणून म्हणतात वरच्या रंगाला भुलू नका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मग जेव्हा लग्न विवाह हे पण संस्कारानुसार व्यवस्थित होती ना, तेव्हा लग्न करून तुम्ही सुद्धा सुखी राहू शकता. कारण आपल्या आधीचे लोक सगळे सुखी होते, त्यांच्याकडं जास्त श्रीमंती नव्हती पण आनंदाची श्रीमंती भरपूर होती. आजकाल पैशाची श्रीमंती भरपूर आहे पण आनंद कुणाकडे उरला नाही. म्हणून महाराज म्हणतात आधी संकल्पावी माया संसाराची. पुढं म्हणतात ही भक्ती हे केल्यानंतर संकल्पावी माया संसाराची, हे ठीक आहे तुम्ही केलं, पण याच्यानंतर काय करायचंय? अहो काही नाही, भक्ती करा, पण कशा प्रकारे? जास्त भक्तीच्या मागे लागायचं नाही. तुम्ही म्हणशाल मी वेद वाचतो, मी शास्त्र वाचतो, मी पुराण वाचतो. आमच्या ज्ञानोबाराय म्हणतात चहुवेदी जाणं, 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत. साही शास्त्र कारण 18ही पुराण हरीशी गाती. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या सर्वांचा सारा काय? एक हरी नाम. बस त्या ठिकाणी बैसली ठाई.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा राम नारायण हा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा राम नारायण. गोविंद गोपाळ हरी नारायण, गोविंद गोपाळ हरी नारायण. हरी म्हणा.
गोपाल म्हणा हरी नारायणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हरी म्हणा, गोविंद म्हणा, काही म्हणा, पण भगवंताचं नाम घ्या. अहो किती सोपं आहे. बैसलिया ठाई म्हणता राम राम.
हरी बोला हरी बोला हरी बोला हरी बोला काहीतरी बोला, व्यर्थ कल्पना करू.